अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय चर्च, हातमपुरा, अहमदनगर येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनाची प्रार्थना सुरू झाली. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने चर्चमध्ये प्रार्थनेला उपस्थित होते. यावेळी चर्चचे फादर माननीय रेव सतीश तोरणे यांनी प्रभू येशूच्या जन्माचे महत्त्व सांगितले, तर माननीय रेव डिकन नूतन कांबळे यांनी भारत देशामध्ये व अहमदनगरमध्ये शांतता व सर्व जाती धर्मामध्ये ऐक्य राहावे यासाठी प्रार्थना केली. यावेळी विविध उपक्रमाचे आयोजन नाताळ सणामुळे चर्चमध्ये करण्यात आले. महिला मंडळ, तरुण संघ, संडे स्कूल व सर्व अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय चर्चचे सर्व सर्व सभासद यांनी अथक परिश्रम घेतले. प्रथमेश शिंदे, हर्षल पाटोळे, जोएल सूर्यवंशी, यश पगारे, स्तवन साळवे, अनोश मेनोन, एंजल थोरात, जयेश खरात, सॅमसन शिंदे, एंजेला सूर्यवंशी, सारे सूर्यवंशी, ग्लोरिया पौल, अर्पिता खरात, स्तुती साळवे, प्रियंका थोरात, ऐश्वर्या चांदेकर, स्मृती लाड, प्रांजल गवारे, अनुष्का साळवे, संदेश लाड, मृदुल भोसले, आराधना आरवडे, तेजस लोंढे, तन्मय क्षेत्रे, स्वरूप क्षेत्रे, वीरेन गायकवाड, सुधीर जाधव, स्पर्श डगे, अभिनव पाचरणे, जोशुआ रावडे, पीटर शिंदे, स्तवन पगारे, स्तवन जाधव.
प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन त्याला नाताळ सण असं म्हटलेलं आहे. तर संपूर्ण जगामध्ये हा नाताळचा सण मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. देवाने जगावर महान मोठी प्रीती केली, त्याचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त या जगासाठी दिलेला आहे. म्हणजे नाताळ म्हणजेच हा देण्याचा सण आहे आणि हा सण साजरा करत असताना आम्ही अहमदनगर शहरातील सर्व रहिवाशांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. या नाताळ सणामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचं वाचन पवित्र बायबलमधून केलं जातं. चर्चमध्ये भाविक मोठ्या प्रमाणात जमतात, प्रार्थना केली जाते. यामध्ये भारत देशासाठी राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, अहिल्यानगर शहरासाठी, त्याचप्रमाणे सर्व राजकीय पुढाऱ्यांसाठी प्रार्थना केली जाते. तसेच नाताळ सणामध्ये चर्च प्रभू येशूच्या आगमनासाठी सज्ज झालेला आहे. ख्रिसमस ट्री हा पवित्र बायबलमधील जीवनाच्या झाडाचं प्रतीक ते आहे. समाजाच्या घरोघर ख्रिसमस ट्री सजवलेली आहे. त्याचप्रमाणे सांता क्लॉज हा सेंट निकोलस म्हणून एक महान संत तो होऊन गेला. त्याने गोरगरिबावर दया केली, प्रेम केलं, प्रीती केली. एवढंच नव्हे तर आपली संपूर्ण संपत्ती त्याने गोरगरिबाला वाटून दिलेली आहे आणि म्हणून तिचं स्मरण देखील सांता क्लॉजचं या नाताळ सणामध्ये केलं जातं. त्याचप्रमाणे घरोघरी गव्हाणी केली जाते, कारण बाळ येशू जन्म हा गायीच्या गोठ्यामध्ये झालेला आहे. आणि अशा प्रकारे समस्त ख्रिस्ती समाज हा आनंद व्यक्त करतात, गोरगरिबांची आठवण ठेवतात.
त्यासाठी विशेष प्रार्थना केली जाते आणि अशा प्रकारे नाताळ सण साजरा केला जातो. पुन्हा एकदा नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सर्वांना सलाम. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र नाताळ हा सण अतिशय आनंदाने साजरा होत आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व मानवजातीसाठी मनुष्याचं स्वरूप घेऊन या जगामध्ये आला आणि त्याने सर्व मनुष्यासाठी एक शांतीची देणगी या नाताळ सणानिमित्त सर्वांना त्याने दिलेली आहे. आणि देवाचा पुत्र शांतीचा अधिपती आहे, सनातन पिता आहे आणि त्याने सर्व सर्व मानवजातीसाठी परात्पर देवाने त्याचा पुत्र ह्या जगामध्ये पाठवलेला आहे. आणि त्याची ही देणगी ख्रिसमसमध्ये सर्व विश्वासणाऱ्यांसाठी, ख्रिस्ती बांधवांसाठी एक उत्तम देणगी स्वर्गातून आपल्या प्रत्येक मानवासाठी देवाने दिलेली आहे. हा नाताळ सण सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो, भरभराटीचा जावो असं मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझं मनोगत थांबवते.